देश राज्य असेल, लोकशाही आहे, कायद्यावरती चालणारा आपली सरकार आहे. सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, यांचे काही निर्णय येतात, ते आपल्यासाठी बंधनकारक असतात. आणि म्हणून केंद्र सरकारनं काय भूमिका मांडली हे मला माहीत नाही, पण तुम्ही जे सांगताय तर बरोबर आहे. सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येईल त्याच्यावरती केंद्र सरकार पुढे जाईल. पण केंद्र सरकार बिलाच्या बाबतीमध्ये जी मागं भूमिका घेतली त्या भूमिकेवरती ठाम राहिलेलं आहे.
साहेब, एक फक्त ते सुरेश चव्हाणांवरती
साहेब, कसं आहे माहिती आहे का, आपला मित्र पक्ष आहे.
एक मिनिट, ते असं म्हणताय की शेख चिल्ली तर म्हटलं, पुढे ते असं पण बोलले की बाबा राजकीय पार्श्वभूमी दरोडेखोराची ह्याची आहे, त्यामुळे त्यांना अजित पवारांना कार्यक्रमाला बोलवण्याची हिंमत झाली नाही असं त्यांनी
हे बघा, दरोडेखोर हे म्हणतायत का नाही मला ह्या विषयावरती मी कधी बोलत नव्हतो, परंतु हे राष्ट्रवादीचंच काम आहे. माझ्यावरती जे मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला तेव्हा त्यांचा तिथं अपक्ष आमदार 2009 साली जो 17 उमेदवारांनी इच्छुक पाठिंबा दिला होता आणि तेव्हा मी विधानसभेची निवडणूक लढवली. मला 19,000 मतं पडली आणि हा गडी 2-2.5 हजार मतांनी पडला. तेव्हा स्वर्गीय RR Patil, मेलेल्या माणसावरती बोलायचं नसतं, परंतु हे सातत्याने या विषयावरती बोलतायत. तर ते तेव्हा गृहमंत्री होते आणि ते त्यांचे एकदम मानसबंधू होते. तिथं आमच्या आटपाडीत जरा काय दगड जरी पडला तरी लगेच त्याची केस व्हायची. आता एका लग्नामध्ये मी त्या लग्नपत्रिकेतला प्रमुख पाहुणा होतो. लग्नपत्रिकेमध्ये माझं प्रमुख पाहुणे म्हणून नाव होतं आणि त्या लग्नामध्ये भांडणं झाली. जेव्हा भांडणं झाली तेव्हा मी स्वतः तिथं उपस्थित नव्हतो. मी एक तास लेट तिथं आलो होतो, तरी सुद्धा माझ्यावरती केस घातली. हे राष्ट्रवादीचंच पाप आहे. आणि तेव्हा या बिंडोक लोकांना माहीत नाही, मी 22व्या वर्षी सफारी गाडीतनं फिरतोय, तेव्हा तुमच्या चड्ड्या सुद्धा तुम्हाला नीट घालायला नव्हत्या. हे माझी पार्श्वभूमी लोकांना विचारून घ्या. आणि धनगराचा पोरगा आहे, असल्या चोऱ्या माऱ्या करायची आमची अवलाद नाही रे. परंतु आता तुमचा जेव्हा मी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलतो तेव्हा प्रस्थापितांच्याकडे दुसरा काही पर्याय नसतो. एकतर पोलीस, दुसरा तहसीलदार, तिसरा तलाठी, चौथा ग्रामसेवक, मग SP, collector. प्रशासनाशिवाय हे जगू शकत नाहीत आणि म्हणून त्यांनी ते माझ्यावरती केस टाकली. आणि त्यामुळे असली कोणी लोक माझ्या विरोधात बोलत असतील, मी या विषयावरती बोलतोय. कार्यक्रमाला कुणाला बोलावणं कुणाला न, तो आमचा विषय आहे ना. तुम्ही कशाला एवढंच नको येऊ तर कुठल्या गाडीत बसू, हा आमचा विषय. आम्ही तुम्हाला कुणाला बोलतो? तुमचे सगळे कार्यक्रम होतात. हा विषय आमचा आहे, समाजाचा विषय आहे. समाज ठरवलं कुणाला बोलवायचं. समाजाला वाटलं तुम्हाला बोलवायचं तर तुम्हाला बोलवतील.
ज्या व्यक्तीला काडीचीही अक्कल नाही आणि पिसाळल्यासारखं जो माणूस बोलतो त्याचं नाव आहे गोपीचंद पडळकर. फडणवीसांचे तळवे चाटण्यासाठी हा माणूस कुठल्याही थराला जाऊन बोलतो. एवढ्या ब्राह्मणांचा पुळका असेल तर याच पडळकरांनी त्या ब्राह्मण महासंघाचा अध्यक्ष व्हावं, स्वतःच्या जातीचा त्याग करावा. पडळकर ना माझा थेट सवाल आहे, पडळकरांना माझा थेट सवाल आहे की एवढा तुम्हाला ब्राह्मणांचा पुळका येतो आणि तुम्ही संभाजी ब्रिगेडवर आक्षेप घेताय की सतत ब्राह्मणांना शिव्या देतात, टार्गेट करतात.
छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे सगळे ब्राह्मणच कसे काय असतात याचं उत्तर पडळकर देणार आहेत की नाही? आणि इतिहासामध्ये आम्ही काय नवीन शोध लावले? इतिहासामध्ये संशोधन केल्याशिवाय काही मिळत नाही. आणि जो खरा इतिहास आहे पडळकर, तुम्ही आम्हीच काय कुणीच इतिहास लपवू शकत नाही. पण खोटा इतिहास आजपर्यंत ज्यांनी सांगितलाय, मांडलाय, बदनाम केलाय, पडळकर तुमचा सुद्धा इतिहास पुसण्याचं काम त्याच लोकांनी केलंय. त्यांचा एवढा पुळका तुम्हाला यायचं कारण काय? इतिहास घडवलाय मावळ्यांनी. पडळकर लक्षात घ्या, मेंदूचा वापर करा. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिलाय, म्हणून तुमच्यासारखी माणसं त्यांची चाकरी करतात, लक्षात ठेवा. आणि पडळकरांनी तर संभाजी ब्रिगेडला खरं तर अक्कल शिकवूच नाही. अरे जो माणूस आपल्या कुलदैवताचा बिरोबाचा होऊ शकत नाही, जो माणूस धनगरांचा होऊ शकत नाही, तो माणूस समाजाचा काय होणार? पडळ सारखा माणूस हा लाचार म्हणून हा त्याच फडणवीसांच्या पायापाशी पडण्यासाठी उठसूट कुणावरही अत्यंत घाणेरडा आणि गलिच्छ बोलण्यासाठीच पाळलेला माणूस आहे. मला तर प्रश्न पडलाय, त्या सांगलीमध्ये एवढी पिसाळलेली कुत्री फिरतायत, पडळकर कस काय त्याच्यातून वाचले? का पडळकरला चावलेलं अजून काही दिसलेलं नाही कुणाला? कारण नाही त्यांना चावतात, मग हे कस काय वाचतायत? कारण हे पिसाळल्यासारखं काहीही बरळतायत. आणि काय शरद पवारचा आणि संभाजी ब्रिगेडचा संबंध आहे? आजपर्यंत आमचा एकही नेता त्यांचं एखादं सामाजिक काम असेल, कोणी भेटलं असेल मला माहित नाही, पण आमच्या अध्यक्षापासून आम्ही कधीही कुणीही पवार साहेबांकडे अजून कधी आमचं काम घेऊन भेटायला गेलेलो नाही. आमचा पवार साहेबांचा तसा राजकीय किंवा सामाजिक काहीही संबंध नाही. आणि तुम्हाला जर लईच प्रश्न पडत असेल तर पवार साहेबांना जाऊन विचारा, हा आहे का तुमचं काय कनेक्शन म्हणून. पण विनाकारण त्यांनाही बदनाम करताय ना आम्हाला बदनाम करताय. पडळकर जीभ आवरा, पिसाळल्या कुत्र्यासारखं विनाकारण बडबड करू नका, नाहीतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून तुमची वेळीच नसबंदी करा असं त्यांना आम्हाला सांगायला भाग पाडू नका.
गोपीचंद पडळकर हा लाचार माणूस आहे अशी टीका संभाजी ब्रिगेडच्या संतोष शिंदे यांनी केली आहे. जो माणूस बिरोबाचा झाला नाही तो धनगर समाजाचा काय होणार, असा पलटवार देखील संभाजी ब्रिगेडच्या संतोष शिंदे यांनी केला आहे. काल गोपीचंद पडळकर यांनी संभाजी ब्रिगेडवर जोरदार टीका केली होती.